नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा पहिला प्रयत्न हा jyotyajikesarkar यांनी केला, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले ती तारीख होती एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. पण चारशे वर्ष झाली तरी लाखो लोकांच्या मनात प्रश्न येत आहेत. संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती, मग संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न का झाला नाही? संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी एकाही मावळ्याने प्रयत्न का केले नाहीत? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न हा झाला होता. हा प्रयत्न कोणी केला? कोण होता हा जिगरबाज मावळा? छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यावर मुकर्रब खानाने आपल्या सैन्याला आदेश दिला की जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजी महाराजांना संगमेश्वरातून बहादूरगडाकडे घेऊन चला. मुकर्रब खानाची हजारोंची फौज निघाली. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून घेऊन जाणारी सैन्याची ही तुकडी बत्तीस शिराळ्याच्या जवळ आली. त्याचवेळी एका स्वामिनिष्ठ मावळ्याला समजले की आपला राजा कैद झाला आहे. तो मावळा होता jyotyajikesarkar. ज्योत्याजींना काही कळेना. काहीही करून राजांना वाचवलेच पाहिजे हे त्यांनी ठरवले. ज्योत्याजींनी आसपास असलेले मावळे गोळा केले. जास्त संख्या नव्हती, ती फक्त शंभरच्या आतच असावी. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे लढायला लागले. मोगली फौजेवर त्यांनी हल्ला केला. ज्योत्याजी वाऱ्याच्या वेगाने गनिमांना कापत सुटला होता. इतर मावळे गनिमांना सपासप तलवारीने कापत होते. मोगलांच्या हजारोंच्या फौजेसमोर शंभर मावळ्यांचे बळ तोकडे पडले. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने लढणारे मावळे कापले गेले. ज्योत्याजींनी स्वतःच्या अंगावर तलवारीचे वार सोसले. शिराळ्याच्या जंगलात झाडाझुडपात मावळे कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्याचा पहिला प्रयत्न अखेर अपयशी ठरला. आजही kolhapur जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या jyotyajikesarkar यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रत्येक मावळ्याच्या शौर्याला, पराक्रमाला आणि स्वराज्यनिष्ठेला गर्वाने मानाचा मुजरा.